जागा वाटपात कोल्हापूरची जागा काँग्रेसला गेली असली तरी गेल्या 2 वर्षांपासून chetan narke या मतदारसंघात तयारी करत आहेत. 2 वेळा हा मतदारसंघ पिंजून काढल्यानंतर आपण ऐनवेळी माघार का घ्यावी, असे कार्यकर्त्यांचे म्हणणे आहे. एक सुसंस्कृत आणि अभ्यासू उमेदवार असल्याने शिक्षित तरुणात नरके यांची क्रेज आहे. अशातच नरके यांनी निवडणुकीला सामोरे जावे, असा दबाव कार्यकर्त्यांकडून होत आहे. महाविकास आघाडीकडून उमेदवारी निश्चित नसली तरी अपक्ष लढण्याची तयारी नरके यांची सुरू झाली आहे. त्या पार्श्वभूमीवर शुक्रवारपासून ते दौऱ्याला सुरुवात करणार असल्याची माहिती सूत्रांनी दिली. महाविकास आघाडीमधील काही घटक पक्षांच्या नेत्यांचा शब्द घेऊन गोकुळचे संचालक chetan narke हे kolhapur loksabha निवडणुकीची गेल्या 2 वर्षापासून तयारी करत आहेत. मात्र kolhapur loksabha मतदारसंघ हा काँग्रेसला सुटला असल्याचे सांगितले जात आहे. काँग्रेसकडून शाहू महाराज छत्रपती यांना उमेदवारी जाहीर होण्याची केवळ औपचारिकताच बाकी असल्याचे सांगितले जात आहे. यामुळे आता नरकेही या निवडणुकाच्या रिंगणात उतरणार असल्याची माहिती आहे.
यावर तुम्हाला काय वाटते कमेंट बॉक्समध्ये लिहा. चॅनेलला सबस्क्राईब केले नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. जगात भारी कोल्हापुरी.